त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार गटाविरुद्ध निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. अजित पवार यांचे लक्ष पुणे जिल्ह्यात जास्त आहे. पुणे येथील कार्यक्रमात बोलताना अजित पवार यांनी खासदार अमोल कोल्हे यांना पराभूत करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. शिरूर येथील उमेदवार पाडणार असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. पाच वर्षात एका खासदारानं शिरूर मतदारसंघाकडे लक्ष दिलं नाही, त्यांच्यामुळे हा मतदारसंघ दुर्लक्षित राहिला होता. या ठिकाणावरून त्यांना निवडून आणण्यासाठी मी स्वतः जीवाचं रान केलं होतं. आता तिथे आपला असलेला उमेदवार निवडूनच आणणार असं अजित पवार यांनी म्हटलंय.
एक खासदार एक दीड वर्षापूर्वी माझ्याकडे आलेला होता, मला राजीनामा द्यायचा. त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. त्यांना खाजगीत असं बोलवा आम्हाला समोरासमोर. आता त्यांचं चाललेलं आहे सगळं. तू तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
त्यानंतर आता नेटकऱ्यांनी मात्र अजित पवार यांना चांगलंच फैलावर घेतलंय. एक नेटकरी म्हणतो, स्वतःच्या पोराला निवडून नाही आणता आलं आणि आलाय सांगायला याला निवडून मी आणला. कोल्हे साहेबांना निवडून तुम्ही नाही आणलं, ते त्यांच्या कर्तृत्वावर निवडून आलेत. निवडून तुम्ही आणत असतील तर मग पार्थ पवारचं काय झालं? पार्थ पवारला किती जनाधार होता, असा खोचक सवाल अजित पवार यांना विचारण्यात आलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.